लगा लगा लगा, काय चालू आहे आज माया लेखीच?
गवारी शेंगा नीट करतोय. आजी बी आली माझी.
आजी बिन आली इकडं, नानी बिन आली इकडं.
वहिनी आहे वहिनी.
नानाची नानी.
नानाची नानी आहे, आमची वहिनी आहे या.
<laughs>
खरंय खरंय.
गावठी नानी.
हं.
गावठी शंकर बसलाय बाहेर.
ना ना.
शंकर नाना नाव ते शंकर आहे.
हा,
नाना नाना आपण प्रेमान म्हणते नाना बापला आहे ना बा?
घोडा शंकर इथं पार्वती
नाव नाव शंकर आहे ना.
हा हा, शंकर.
याला काय माहित पण नाही.
माहित कसं नसता, मीच होती घोगऱ्या घालायला.
हा.
असे काय?
मग
तिथं जर बोलायला लागली म्हणजे बंधुराय उगाच असा बघतो.
<laughs> आजी हिडीवरलं सांगते बघा.
येडे रोज चालू असतं.
ते माझ्या बंधुरायापाशी नव्हती बी आता इतकी दे आता आली
ती
हा.
बंधुरायापासून आली ती आता मायापाशी झाली बा.
हा.
आता लेकींकडे जायची तिच्या अजून पुण्या पुन्हा गावा.
नाही, आता इथं राहायचे.
हा, मग बरं झालं की आहे का नाही व?
एक
ते काय मला तिथं येतानाच म्हणत होतं, चला की आजी तुम्ही, तुम्हाला इथं उतरायला येत नाही, पाय सुचत्यात आहे.
हं. तिथं किती मोठं, किती मजल्यावर राहते ती?
आठव्या.
बघ आता तिथनं का उतरेल.
हे तर पटांगण आहे ना आजी, हे तर पटांगण आहे ना निवांत.
इथं राहायला फिरायला कसं आहे इथं?
हा, नाद भरी फुकटच आहे अजून.
आपल्या गावाकडे राहिलेल्या माणसाने शहरात नको वाटतंय, पण दिसतं केल्यानं वाटतंय तुरुंगात टाकले म्हणे.
फुकटचं आहे. काय सुचत्यात आणि काय करावं?
मग काय
तुरुंगात टाकले होत असेल तिथं. कुणाचं तोंड दिसतंय का काय का काय?
आपला आपला टाळा लावायचा आणि गप्प बसायचा आत.
माणसं बी खिडकीतनं दिसत असतील की माणसं बाहेरची गॅलरीत जाऊन.
बाहेरनं बघायचं की मग. हा.
बघत जाऊ नको लय उंचावणं.
काय होतंय त्याला?
आठवा मजला म्हणजे काय बारकं उंची आहे ती.
सगळं दिसतंय तिथनं.
दिसतंय, फिरत नाही करा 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 नाही.
हे? फिरायला काय होतंय तिथं? धरून खिडकीला उभं राहायचं, बघायचं.
धरून उभा राहायचं.
हा, सगळं दिसतंय आतून. उगाच बघायचं कोण जातंय कोण राहतंय. देवाचं मंदिर आहे तिथं गणपतीचं.
काय म्हणते?
होय,
लगा इकडं वडापावचा बेत आहे की.
खाली गेलं की दर्शन घ्यायचं.
काय नानी,
कुणी आणलं ते?
आता ही गोडा काय का आम्हीच खाणार सगळे, तुम्ही तुम्हाला टुकटुक माकड करू आम्ही.
मी आता मी आता वहिनी म्हणत नाही, नानीच भारी वाटतंय आपलं.
वहिनी कसं हो, आमच्या बी वहिनी आणि तुमच्या बी वहिनी असते देवी.
खाना तेवढा खा तेवढा
आमच्या वहिनी आहे त्या,
हा शान
नाही.
तुमच्या आहे त्या काय?
नाना भाऊला विचारा बरं मी कोण आहे त्यांची
पाणी पे जा जा बाहेर.
विचार बर, विचार बर तू.
बहीण आहे म्हणते तर. काय विचारायचंय मला माहित आहे ना.
खावा खावा वडापाव खावा, तुमच्यासाठी आणले तर.
वडापाव खावा.
खाल्ले आम्ही, पोटभर खाल्ले. जरा जेवण केलंय तुमच्या अगोदर. तुम्ही गेले फिरायला निघून, मग आम्ही केलं जेवण.
आम्ही गेलो आटपाडीला, बाजारला गेलो आम्ही.
हम्म. मग
तुमची भाषा आम्हाला बोला येत नाही हो.
नाही का?
हा, हे घ्यायची तर थोडी थोडी.
शिकून घ्या ना मग थोडी थोडी. हा.
हा, ती जायला म्हणा तिला धाकवती ना एकदा.
तुमचं नाव काय आहे बा?
हा?
शांताबाई म्हणजे काय?
नानी पण.
हा, शांत बाई.
Silent lady.
Silent lady.
Silent म्हणजे शांत आणि लेडी म्हणजे बाई.
हा. मग आम्ही तुमचं नाव काय आहे?
मला नावच नाही.
अरे अवघड आहे की मग.
त्यांचं बी नाव आहे सावित्रीबाई असं नाव आहे.
नाव छान ठेवलंय बाबा. आहे गोगऱ्या चांगल्या घातलेल्या दिसते तुमच्या.
नवऱ्यानं.
नवऱ्या घातल्या गोगऱ्या.
आईच्या
आमच्या आईचं टोपण नाव चंचळा आहे, चंचळा.
चंचळा. मला तर म्हणली पहिल्यांदा चंचा जावाय आलाय बाबा.
तिकडं अजून बी तेच म्हण.
तिकडे गेले आमच्या मामाच्या गावाला म्हणतात ना ह्यांना चंचूचा जावा याला चंचूचा.
हम्म.
ह्यांना मग तवा नाव माहित झालं सासूचं नेमकं नाव काय आहे.
हा,
वर नाव माहित नसा.
आम्ही तसलं नको बाई म्हणून त्यांना आम्ही आपल्या लग्नात बदललो.
तसलं नको म्हणून ना बारक्या पोरा का
तसलं कसलं आहे तसलं कसलं आहे?
चंचळा.
चांगलं आहे की चंचल.
चांगलं आहे की.
चंचला म्हणजे चपळपणा आहे का?
हा, चपळपणा आहे, चपळपणा.
हा.
नावात चप्पल आहे पण अंगात चप्पल बरा नाही.
असं म्हणायचं होतं आजीला का नाही वर?
काय चपळ चपळ असायला काय झालं तिला?
आजीला असं म्हणायचं होतं का नाही? आजी असली बघा कोण
आजी या मनातलं बोललो हाय ना आजी मी.
माझ्या काय मनात आहे? तुमच्याच मनात तुम्ही बोलायचं आणि मला म्हणायचं काय?
हा?
हा, मनात असं आलं.
म्हणजे काय सासूनाची भांडणं मिळवून देता काय हा?
हा, मनापासून असं आलं. अवघड आहे का की? आपण तरी बोलायचं आणि आजीला पुढं करायचं.
त्यांना वाटतंय म्हणजे सासूलाच भांडायला लागले म्हणजे गोड दिसतंय.
कशा कशा माझ्या पण काय भांडते कर बाई, माझ्या संग काय भांडते?
तुमच्या दोघी होती ते का भांडणं?
कशा पाय, कशा पाय?
आ नव कधी झालती का असा बेल?
त्या दोघींची होत नाही ती नवरा बायकोची लय होती ती.
असा आहे काय?
हा, मग भांडणं सोडवाय आजी पळती.
असा आहे काय?
हा, असंच आहे.
आयला भारी आहे, पंच भारी आहे.
मग ते जज आहे जज.
बर, निर्णय कोणा बाजून त्याचा?
आता कुणाची दोघांची बाजू घ्यायची, दोघाला असं करायचं. मग काय करायचं? होय, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
एक नंबर आहे हा.
आजीचा निर्णय फायनल राहतो मग काय.
आजी.
मग आता जवळ असल्यावर करून देऊ वाटतंय का भांडणं?
नाही नाही.
नाही नाही,
का बरं वाटतंय आपल्याला?
नाही नाही.
नाही नाही बरं
आता आमच्या दोघांची भांडणं सोडवायला हवा इथं.
तुमच्या दोघांना लागत नाही ती भांडणं.
लागत नाही ती.
नाही ती करता काय भांडणं मग?
होय की? तो सोडवत असली तर करणं, आज भांडणं करत बसायचं आणि एक सोडवा यायचं नाही.
मी येतो की सोडवायला.
मी तर हातात काठी आणून देईल दोघांच्या.
हा.
कोण कोणाला कोण कुणाला मारतोय बघू. मी लय दोपाटीत एका दोपाटीत खाली भुईलाच लोळल मी. आधी जीव नाही माझ्यात, भांडणं बिंडणं नको ते लांब राहू द्या.
नको बाई, आपलं चांगलं राहा. कशाला काट्यान दोफाट्यान काय करायला?
मग काय तर गेला की पहिला जमाना आता निघून.
मग काय,
पहिलं पहिलं लय मारत ते ना.
बया पहिलं नवरं पदा बद बायकासनी ठोकत होत. बायका मग मुळू मुळू रडायच्या, माहेराला 4 दिवस जायच्या, अजून नवऱ्याच्याच घरला यायच्या.
मग कुठं जायचं?
मग तेच की लेकरं घेऊन जायचं अजून वडत वायरच्या पिशवीत कपडे कोंबून.
मग काय करायचं? मग काय करायचं? मार सोसाना झालं की जायचं
मग पुन्हा अंग जरा मऊ पडलं का अजून माघारी यायचं, पुन्हा अजून मार खायचा.
यायचं.
काय म्हणते ती पोरं?
गोडल्या काय म्हणते ते गोडल्या त्याला?
बाय चालू आहे काम, बघते ती येते ती.
बुंदी करायचं चालू आहे बुंदी.
आचार्य आले ते.
बुंदी करायला लाडू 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 आहे तो लाडू.
लाडू त्यांनी खाल्लं.
खाल्लं का?
ती अण्णा सरच्या तिकडे गेली ती भाऊजी लाडू घेऊन आलत सांगाय गेल्यावर.
होय.
त्यांनी लग्नातलं दिलं, तुम्ही गेलता लग्नात त्या दिवशी?
होय होय.
तिथनं.
आयला मग गुडल्याला खाल्लं का नाही माझ्या?
सगळ्यांनी खाल्लं, आम्ही बी खाल्लं, भरपूर दिलत.
खाल्लं का? मग काय दिलंच काम नाही. गुडल्या आमचा एवढा शांत आहे.
गुडल्या खात नाही अहो, वडापाव खाल्ला नाही त्यानं, नुसता पाव थोडा खाल्ला.
का रे गुडल्या? नाही तेवढंच खाणं नाजूक आपलं. आजी मग का म्हणलं नातू नातू लगीन झालं तर नातू पैसे राहिला आता महिनाभर आता.
होय.
कशी आहे हाल हवा त्यांची?
चांगलं आहे.
चांगला आहे का?
परपंच ग्वार चाललाय त्यांचा आता.
चालायचं आता नवीन हाय म्हणल्यावर सगळं, पण काय पोरगी चांगली आहे.
तिला नाचून लय पटली या.
मग मग तू काय पटली नाही काय म्हणून सांगतीयस?
आता मी काय तुझी नात आहे पहिल्यापासून तुझ्या पशीच आहे का, पण सून आता नवीन आली ग.
मग नवीन आली तर आता ती चांगलीच आहे पोरगी, आपली गरिबीतली आहे, स्वभावानं चांगली आहे.
तसं तुला मग असं म्हणल्यावर शोभतंय का तुला नात जावाय पटला, नात सून पटली असं ग. नातून नात काय तुझीच आहे ती की.
हा. मग आता सगळी माझीच आहे ती, नातसून बी माझीच आहे, ही नात बी माझीच आहे, ही नात जावाय बी माझाच आहे, ती नातू बी माझाच आहे, सगळी माझीच आहे ती.
हं. हं. तुझीच आहे ती की मग.
मग काय.
अहं, हे वाटलं गुण पटलं वा नात सुनाचं.
हा.
आपल्या दोघं हाय तिला पटत या.
हा.
आजी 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 करते वहिनी आमची सारखी.
ती यायची होती ग इकडं, पण ते आता तिला उद्या बोलवून आलंय तिथं सोमवारचं.
हा.
मग इथनं जाऊन.
हा ती जॉबला वे जॉबला.
हा.
जॉबला आहे आमची वहिनी, शाळेला शिकली, आम्ही कुठं निम्याला बी नाही त्यांच्या.
मग चांगलं.
गजम करायचं एवढं येतंय आम्हाला.
काय करा.
गजम ग काढायचं आणि हिथनं कुठं अजून ते सोडून मग करायचं असं येतंय आम्हाला तेवढं.
हा. <laughs>
गज मग मामीला पण करा येते का? येत नाही मामीच आहे तुम्हाला.
मामीला नाही येत, मामीला असा येतोय अंगठा दाखवाय.
अंगठा
अंगठ्या पुढे लय वळवळ करायची नाही हा.
अंगठा बहादुरी अंगठा बहादुरी.
नाही खरं म्हणजे का नाही, सिटीत म्हणजे थोडी तरी शाळा लिहाय वाचाय पुरती तरी यावं तर बरं आहे, नाही तर आमच्या अडाणी सारख्याच काय उपयोग नाही सिटीत जायचा.
हा अडाणी राहू नका, सिटीत राहायचं असलं तर शाळा शिका आणि मला पण थोडंफार शिकवा, पुढच्या आयुष्यात शिकते मी.
हा. हा. हा.
बाय.
<laughs>